मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील आज बिझनेस कॉन्क्लेव्हला आलेले आहेत आणि ते स्वतः आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल, आज तुम्ही मराठी कॉन्क्लेव्हला भेट दिलेली आहे, काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
मराठा उद्योजक इथले सगळे मुंबईतले एकत्र आले होते. त्यांनी व्यवसाय कसा केला, ते यशस्वी कसे झाले, त्यांच्याकडे किती मोठं ज्ञानाचं भंडार आहे आणि आपले रिटायर अधिकारी असतील, IPS दर्जाचे, क्लास 1 क्लास 4चे किंवा वकील असतील, ज्या ज्या क्षेत्रातले मोठे डॉक्टर आहेत, या न्यायाधीश आहेत माजी, यांचं ज्ञानाचं खूप भंडार आहे. त्यांच्यापाशी राहण्यापेक्षा आम्ही एक त्यांना विनंती केली की ग्रामीण Maharashtra तल्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराला तुमचं ज्ञान द्या, म्हणजे ते कसं अधिकारी व्हायचं, कसं PSI व्हायचं, कसं तहसीलदार व्हायचं, डॉक्टर कसं व्हायचं, न्यायाधीश कसं व्हायचं, वकील कसं व्हायचं, इंजिनियर कसं व्हायचं, या क्षेत्रात जातील. आणि त्यांनी खूप पॉझिटिव्ह आहेत ते. आत्ता आमची कार्यक्रम संपल्याच्या नंतर पुन्हा बैठक झाली, ते म्हणले आम्हाला तो मुद्दा खूप पटला, रिटायर झाल्याच्या नंतर आम्ही घरीच राहतो हे मात्र आम्हाला पटलंय. इथून पुढं आम्ही घरी न राहता किमान रिटायर झाल्याच्या नंतर 4 वर्ष तरी त्यांचा जो नोकरीच्या काळातला अनुभव आहे तो आम्ही समाजाच्या लेकराशी शेअर करू आणि आमची त्यांना ज्ञान देण्याचा प्रयत्न करू. आज एक मोठं काम आमचं त्यांच्या माध्यमातून झालं. व्यावसायिकसुद्धा तसंच म्हणले, आम्ही कसं आमचा अनुभव आहे तो अनुभव शेअर करतो, म्हणजे बाकीच्यांनाही व्यवसाय करता येते.
सर, ही डोक्यात तुमच्या संकल्पना केव्हा आली साधारणतः?
नाही नाही, मी हे 2-3 वर्षापासून हे विषय म्हणतोय, परंतु समाज एकत्र येणं सुद्धा खूप त्यासाठी गरजेचं असतं, कारण आपल्याला गोरगरिबाच्या माध्यमातून गोरगरिबांनाच उभा करायचं, देणारे पण गोरगरीब आणि करणारे पण गोरगरीब. एका दिवस श्रीमंतांनी जर नाही दिलं तर आपलं गरिबाचं काय होईल, अवघड होईल. मग आपलंच बळ उभा करू, छोट्यातून मोठ्याकडे जाऊ आपण ठरवू एका माणसाने वर्षाला एवढे द्यायचे, 1 कोटीचा आकडा करू, 1 कोटी लोकांचा, 1 कोटी लोक एकत्र करू आपण, गल्ल्या गल्ल्यात गावागावात मराठा समाजाचे एकत्र करू आणि त्यातून मग आपण कोणाच्या होण्या लेकराला, आपल्या जरी लेकराला नाही मिळाला व्यवसाय, कोणाच्या तरी मराठ्यांच्या मिळाल ते काय म्हणते रोजीरोटीला लागल, ते काम आपण करू. आनंद आपलाही नंबर येईलच कधी ना कधीतरी. समाजाला मोठं करण्यासाठी आपण दान म्हणून करू.
सर, येणाऱ्या काळात जर पाहायला गेलं तर निवडणुका आहेत, पंचायत समिती असतील, महानगरपालिकेच्या असतील, झेडपीच्या असतील, याकडे तुम्ही कसं पाहताय? जर पाहायला गेलं तर मोठा जो घोळ जो आहे तो मतदार यादीत जर मोठा घोळ पाहायला मिळतोय, याकडे तुम्ही कसं पाहता?
सगळा गोळच आहे मतदार यादीत हे ना आरक्षणात बी. आता या 15 दिवसात आम्हाला माहीत झालं कोण चोट्टे येतं कोण काय येतं, स्वतःला शाजूक सारखा बोलत आहे तिकडं आरक्षणाच्या बद्दल, आणि आपणच मरणाचं खाता 27% आरक्षण आहे, 100% जागा कसं काय कुठून आले तेव्हा ते गोड लागतं का?
आता त्यांचं आरक्षणाचं मान्य सुप्रीम कोर्टाने जे सांगितलंय की जास्तीचं आरक्षण कसं काय, किती वाईट वाटतंय त्यांना आता. मग आमचं हक्काचं असून सुद्धा आमचं नोंदी सापडलेलं असून देऊ नका म्हणताय. एखाद्या दिवस 10% आरक्षण आम्हाला दिलं वेगळं, ते कोर्टात तुम्ही चॅलेंज करताय. आम्ही तुमच्या लेकराबाळाचं कधी वाटोळं करत नाहीत, तुम्ही आमच्या लेकराबाळाचं वाटोळं करायला कसे येत आहेत? तर शेवटी आता नियतीलाच मान्य नाही, तुमचं आरक्षण सुद्धा नियत फिरलीच असं होतं. त्यासाठी दुसऱ्याच्या लेकराचं वाईट कधीच चितू नाही. इथून पुढं तरी ओबीसीच्या नेत्याने शहाणं व्हावं, मराठ्यांचं हक्काचं आरक्षण मिळवून द्यावं. मतदार यादीत घोळ, आरक्षणात घोळ, सगळे चोट्टेच येते.
सर, अजूनही जो कोर्टाने निर्णय पेंडिंग ठेवलेला आहे, कोर्टाचं असं म्हणणं आहे 50% वरती जे आहे ते काही होऊ शकतं, 26 तारखेला त्याचा रिझल्ट लागणार आहे, तो अजून निर्णय बाकी ठेवलेला आहे. म्हणजे जर तुम्ही निवडून आला तरी तुम्हाला प्रॉब्लेम आहे, याकडे तुम्ही कसं पाहता?
आता चोट्टे म्हणून केल्यावर मग प्रॉब्लेम नंतर काय होणार? तुमच्या हक्काचे काम होणार. समजा उदाहरणार्थ तुम्हाला 2 एकर जमीन आहे, 2च खा ना, 4 कशाला खाता? 4 एकर कशामुळे जमीन खाता? तुमचे 2 एकर आहे तेवढीच खावा, 27% आरक्षण आहे तेवढंच खावा, 100% काय खायचं मग? सगळीकडे वरपडायची सवय लागली, सगळ्याचं खायचं, ते राहील कसं? कोर्ट कसं ठेवल? अरे न्यायव्यवस्था कशाला आहे? तीच तर न्याय देते ना.
अजूनही जर पाहायला गेलं तर सर, हिंदू मुस्लिम आपसमध्ये भानगड लावण्याचे काम आता जसे जसे निवडणुका येतात तसे सुरू आहे, याकडे तुम्ही कसं पाहताय? याकडे जी तरुण मंडळी आहे ती भानगड करते, त्यांच्यावरती केसी होत आहेत, आपली मराठी मुलं जी आहेत ती सुद्धा त्याच्यामध्ये सामील. तर तुम्ही त्यांना काय नेमकं आवाहन करा निवडणुकीच्या काळात तुम्ही अशा गोष्टी करू नका असं तुम्ही आवाहन करा?
लोकांना का कळत नाही का? ते का बोळ्यान दूध पितात का? दर पंचवार्षिकला जर दर निवडणुकीला हे हिंदू मुस्लिम किंवा अमुक जातीचा ओबीसी मराठा वाद लावतात, आपल्याला कळत नाही का? हे राजकीय स्वार्थापोटी वाद लावतात. मुस्लिमांनी व्यवस्थित राहायचं, मराठ्यांनी व्यवस्थित राहायचं, ओबीसींना व्यवस्थित राहायचं, यांचं ऐकायचंच नाही. आपण आपले दलित बांधव असतील, आपण आपले लोक सुधारवायचं बघायचं ना आपण, आणि एक जीवाने राहायचं. त्यांचं ऐकून आपण का भांडणं खेळायचे? आपण एकोप्यान राहायचं. सरकार डाव टाकते तर उलटा आपण डाव टाकला पाहिजे आता, की आपण सरकारने किती डाव टाकले तरी जनता मात्र आपला डाव यशस्वी होऊ द्यायना. जनतेनंच आपला डाव टाकलाय, ते भांडणच खेळत नाही आता, आपल्यालाच पाडी देत. असं आपण केलं पाहिजे आणि एक जीवन राहिलं पाहिजे सगळ्यांनी.
विरोधक वारंवार असा प्रयत्न करतायत की बाबा घोळ आहे, मतदार यादीत घोळ आहे, तुम्ही सुधारायचा प्रयत्न करा, तरी सुद्धा मात्र त्याच्यावरती कोणतीही त्याच्यावरती विचारणा होत नाहीये किंवा काही होत नाहीये, निवडणुका मात्र होणारच आहेत असं ठणकावून सांगितलं जात आहे. BJP कडून सुद्धा असं सांगितलं जात आहे की काही कुठलंही काही झालं तरी महापौर हा आमचाच होणार असा त्यांनी हे उठवलंय, डंका उठवलाय. त्याकडे तुम्ही कसं पाहताय? म्हणजे कुठे ना कुठेतरी आता ज्या गोष्टी होत आहेत, बिहारमध्ये निवडणुका झाल्या, तिकडे मोठा घोळ झाला असा सुद्धा विरोधक आरोप करतात, याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, राजकारणाच्या बद्दल मी नाही बोलणार. कुणी महापौर करा आणि काही करा त्याच्याशी नाही मला देणं घेणं. पण जे आमच्या आरक्षणाला विरोध करतात ते मग एक्स्ट्रा आरक्षण कसं काय खात्यात याच्यावर तर मी बोलणारच, त्याच्यात सोडणार नाही. तर महापौर कुणी झाला आणि काय झालं किंवा राज्यात कुणी नगराध्यक्ष झालं आणि झेडपीचा अध्यक्ष झालं त्याच्याबद्दल आम्ही बोलणार नाही, कारण मी त्या निवडणुकीत नाहीच आहे. परंतु ज्यावेळेस आरक्षण तुम्ही जास्त चोरून खाता, सगळ्या दुनियाचे चोट्टे तुम्ही, आणि दुसऱ्याच्या लेकराचं आरक्षण म्हणजे आमच्या मराठ्यांचं आरक्षण आम्ही लढून मिळवलं, त्याच्यासाठी तुम्ही कोर्टात जाता. आम्ही गेलो का कोर्टात कधी तुमच्या लेकराबाळाचं वाटोळ व्हावं म्हणून? पण एक झालं या 15 दिवसात मराठे खूप सावध झाले की हे आमच्या 10% आरक्षणाला, 13% आरक्षणाला, पहिल्या 16% आरक्षणाला यांनी विरोध केला आणि ते आरक्षण घातलं. आता मराठ्यांना कळालं, मायले हेच चोट्टे आहेत, हेच आरक्षण चोरीचं खात्यात, बोगस आरक्षण, हेच बोगस येतं आणि दुसऱ्याला बोगस म्हणतात. त्यामुळे आमचा मराठा समाज खूप जागा झाला या सुप्रीम कोर्टातल्या त्या दिवसच्या निकालामुळे, याचिकेमुळं खूप जागा झाला की हेच चोर आहेत आणि दुसऱ्याला चोर म्हणतात.
याचा अर्थ ओबीसी आणि मराठा ह्यामध्ये कुठे ना कुठेतरी भानगड लावायचा प्रयत्न सुरू आहे असं तुम्हाला वाटतंय का?
अजिबात नाही. मराठ्यात ओबीसीत अजिबात भानगड होणार नाही. लावायचा प्रयत्न करतात हे मात्र शब्द तुमचा खरा आहे. तर कोण लावतंय? तर ज्यांना ओबीसीच्या जीवावरती राजकारण करायचं आणि पोळ्या भाजवायच्यात तेच 7-8 जण फक्त. पण ओबीसी मराठ्यात वाद गावखेड्यात होत नाही, कारण ओबीसीने ओळखलंय यांना की हे राजकीय स्वार्थापोटी ओबीसी ओबीसी म्हणतात आणि एकदा निवडून आलं की ओबीसीच्या बाजूने कोण उभा राहत नाहीत. आणि ओबीसीने आणखीन एक मनस्थिती तयार केली की मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्या असतील तर मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, गरिबाच्या मराठ्यांच्या लेकरासुद्धा कल्याण झालं पाहिजे हे ओबीसींना वाटतं. मराठ्यांच्या जर नोंदी नाही सापडल्या तर ठीक आहे, आपण विरोध करू, पण नोंदी सापडल्याच्या नंतर आपण ओबीसीने विरोध करू नये, नेत्याला जे करायचं ते करू द्या, असं ओबीसीचे गोरगरीब म्हणतायत. कारण ही ग्रामीण भागातली रूढ आहे. समजा एखाद्याचा सातबारा सापडला आणि त्याच्यावर 5 एकर जमीन आहे, तर गाव लेवलवर काय प्रथा आहे, 5 एकरचा सातबारा सापडला म्हणल्यावर त्याला जमीन दिली पाहिजे, पण सातबाराच नाही तर जमीन कुठून द्यायची? तसं ओबीसींना वाटतं मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात म्हणजे मराठा ओबीसी ते अजिबात विरोध करायचा नाही. आपण आपल्या लेकराला आरक्षण दिलं तेव्हा मराठ्यांनी विरोध केला नाही, मग आता मराठ्यांना आरक्षण मिळतंय तर आपण ओबीसीने विरोध करायचा नाही. नेत्याला हाणून द्या, काय उड्या हाणायची ते, उड्या हाणल्या हाणल्या पडे दवाखान्यात जाऊन, एक तर पडला, आता बरं 2-4 जणांचा आणखीन नंबर लागणच, येड्याच्या गोळ्या खाते ते थोड्या दिवसात नाही खायला लावल्या तिथून पुढं.
नेमके कोण आहेत ते, काय करते, नेमके कोण आहेत ते त्यांना गोळ्या खायला लावणार तुम्ही?
नाही नाही, तेव्हाच ओळखते सगळ्याला आणि ते काय ते नाही आली बाबा.
येणाऱ्या काळात आपल्याला मराठी उमेदवार हे निवडणुकीत पुढे यावं असं तुम्ही त्यांना आवाहन कराल का? तुम्हाला काय वाटतं त्या संदर्भात?
नाही, राजकारणाबद्दल मी बोलणार नाही. मराठ्याला आव्हान करायची गरज आहे हो राजकारणात. राजकारणातला मराठ्याला लय कंड, नको म्हणलं तरी ते उभा राहते, त्याला काय सांगायची गरज आहे
जेणेकरून आपल्याला ते सोपं पडेल, कारण जास्तीत जास्त उमेदवार जर आपले उभे राहिले नाही, जे त्याच्यामध्ये गेले तर ते जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात या आरक्षणासाठी आवाज उठवतील. यासाठी
बाबा. जास्तीत जास्तच असतात ना मराठी, उलट माग ओढ ओढ बेजारी होती, तू नको रो उभा, तू नको रो उभा. मराठ्याला राजकारण म्हणल्यावर लय कंड आहे.
इकडं लेकरं सुधारायचे नाही, जात सुधारायचे नाही, लेकीबाळीचं कल्याण करायचे नाही. आपण कष्ट केले रात्रंदिवस, पोरग पोरगी अधिकारी झाली पाहिजे हे स्वप्न नाही बघणार. राजकारण म्हणलं ना ते लेकरं उपाशी मेले तरी हरकत नाही, शेतातलं काम बुडीन, पण निघाला झेंडा घेऊन प्रचाराला, ते लय कंड. मराठ्यांना मी ज्या ज्या आता 2 वर्षापासून सांगतोय, आपल्याला सगळे नादं सोडायचे, कोणाच्या प्रचाराला जायचं नाही, कोणाच्या सभेला जायचं नाही, नेत्याला तिकडेच उड्या हाणून दे, मतदानात जायचं आणि पाडून यायचं. आता मराठा तेवढंच करायला, कोणा सभाला जात नाही, काही नाही. तुम्ही किती खुर्च्या मोकळ्या बघतात, बघत असताना आपले चॅनल दाखवतात कशा खुर्च्या मोकळ्या आहेत. मराठीमध्ये तिकडेच उड्या हाणा, आम्ही मोकळ्याने झेंडा घ्यायला तो. सभेला जात नाहीत, प्रचाराला नाही, पैसे घेत नाहीत, मतदानात जाते तर पाडून मोकळं माघारी येते, चालला परत शेतात. मराठे सुधारले, आम्हाला कष्टच करावं लागणार आहेत, तेव्हा आमचं सुधारणार आहेत आम्ही.
तर अजितदादा पवारांचा जो पोरगा आहे पार्थ पवार यांनी जमिनीमध्ये घोटाळा केला, यासाठी अंजली दमानिया सुद्धा आज अमित शहांची भेट घ्यायला दिल्लीत गेले, परंतु त्यांची भेट काय होऊ शकत नाही. त्यांना सांगितलं मंडेपर्यंत आम्ही तुम्हाला सांगतो असं सांगितलं. याकडे तुम्ही कसे पाहता? ह्या जे घोळ जे आहे त्याकडे तुम्ही कसं पाहता?
अरे ते काय त्याचा एकट्याचा घोळ उताडा आलाय, घोळा होले, आणि त्याच्यात मी बोलू पण नाही. त्या सरकार आहे ना, सरकार बघन काय, ज्या गोष्टीचं माहीतच नाही त्यात बोलून काय उपयोग आहे का? हा माहीत असलं का मी सोडतो का? अजिबात सोडत नाही. Ajit Pawar ला त्या मॅटरमध्ये सोडलं का म्या? ते तिकडे एक त्याने परळीला एक त्याचा आहे काहीतरी स्टार पंक्चर केला ना त्यांनी, एक स्टार पंक्चर का काहीतरी केला, तो स्टार पंक्चर त्याला संभळीतो आणि ते गुंडगिरी करतंय. राष्ट्रवादीला डाग लागतोय का नाही? चांगले राष्ट्रवादी, तिला डाग लागतोय का नाही? त्याच्यात काही माणसं असते ना डाग लागलेले, पण पक्ष तर चांगला आहे ना, त्याच्यामुळे डाग लावतोय, सोडतोय त्याला देव. त्याच्यात मी बोलतोच अजितदादाला 100% बोलतो, पण यात माहिती नाही, माहिती झाल्यावर बोलून भाऊ. ज्यात माहीत नाही त्यात बळच काय बोलायचं, यात माहीतच नाही त्यातलं.
सर, या निवडणुकीत मात्र जे नेते आहेत ते अशा प्रकारे भाष्य करतायत की पैसे घ्या, रात्री झोपू नका, बाहेर झोपा, लक्ष्मी तुमच्याकडे येईल, असे सुद्धा काही जे नेते आहेत ते भाषणं करतायत आणि त्याच्या आहारी काही लोक मतदार मतदान करतायत, त्यांना तुम्ही आव्हान काय करता?
पैशाच्या जीवावरती आपला विकासच होत नाही. मग कुणाचे पैसे घेतले त्याच्यामुळे आपलं आयुष्य कडेला जात नाही. आपल्या आयुष्याला जे कायम लागणारे आरक्षणासारखं, व्यवसायासारखं, हे चंद्रसूर्य असे पण टिकणारं घ्यावा. व 10-5 रुपये घ्या, 5,000 घ्या, 2,000 घ्या, 10 आणि 20 लाखाच्या कामासाठी त्यांच्या चपला उचलीत बसायचं आणि आपल्या समाजाची पद घालायची, हे केलं नाही पाहिजे कोणीच. विचारपूर्वक जीवनभर पुरण अशा विषयात लोकांनी डोकं लावलं पाहिजे. 10-5 रुपये देतील त्याच्यात आपल्या लेकराचं आयुष्य कडीला जाणार नाही आहे. आणि म्हणून मग ते आपले शेतकऱ्यांचे कर्जमाफीचे कामं होत नाहीत किंवा आरक्षणासारखेही कामं होत नाहीत, ते पैसे दिल्यावर बोलून देत नाहीत. त्यामुळे कोणाच्या पैशाला हात लावायची गरज काय? कष्ट करायचे, उभं राहायचं, स्वाभिमानाने जगायचं.
धन्यवाद सर TV9शी बोलल्याबद्दल. हे होते मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी जे काय त्यांना प्रश्न विचारले त्याचे सडेतोड उत्तर त्यांनी दिलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हरीसह मी वैभव घाग, TV9 Marathi, Worli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.